श्री स्वामी समर्थ, जय शंकर. दत्त महाराजांपासूनच गुरु शिष्य ही परंपरा चालू आहे आणि 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि आपण सगळेच जण आपल्या गुरूंसाठी काही ना काही सेवा ही नक्कीच करत असतो. स्वामींसाठी, शंकर महाराजांसाठी, गजानन महाराजांसाठी, साईबाबांसाठी, दत्त महाराजांसाठी जे जे ज्यांना इष्ट मानतात ते सगळेजण, प्रत्येकजण त्यांच्या गुरूंसाठी काही ना काही सेवा करतच असतो. कुणी गुरुचरित्राचं पारायण करतं, कुणी स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतं, कुणी तारक मंत्राची सेवा करतं. 21 दिवसाची सेवा तर सध्या चालूच आहे, पण 11 दिवसाची जर कोणाला गुरुचरित्राचं पारायण करायला जमत नसेल, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायला जमत नसेल, सध्या आपलं आयुष्यच इतकं धावपळीचं आणि धकाधकीचं आहे की त्यातून आपल्याला ह्या सर्व गोष्टींसाठी वेळ मिळणंही कठीण आहे. पण त्यातल्या त्यातही खूप साधी आणि सोपी अशी सेवा आहे, ती म्हणजे गुरुचरित्रातील 2 असे महत्त्वाचे अध्याय की ज्याचे पठण केल्याने आपल्या आयुष्यातील बऱ्याचशा गोष्टी नकारात्मकता दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल नक्कीच घडून येतात आणि त्याचबरोबर दत्त महाराजांचा, स्वामींचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच प्राप्त होतो. गुरुचरित्र हा तर अत्यंत पवित्र ग्रंथ आहे आणि तो दत्त उपासकांमध्ये सर्वात प्रिय ग्रंथही आहे. बरेच जण खरंच याचं पारायण आवर्जून करतात. काही जण तर दर महिन्याला ह्यांचं पारायण घरामध्ये नक्कीच करतात आणि गुरुपौर्णिमेनिमित्त तर नक्कीच करतात. आणि ह्या पारायणरूपी सेवेने गुरूंची प्रसन्नता लाभून भक्तांचं नक्कीच कल्याण होत असतं. पण आपल्याला जर नसेल जमत तर आपण गुरुचरित्रातील हे महामेरू म्हटले जाणारे 2 महत्त्वाचे अध्याय म्हणजेच अध्याय 14वा आणि अध्याय 18वा या 2 अध्यायांचं पठण आपण 11 दिवस नक्कीच करावं, पठण करावं किंवा संकल्पयुक्त ही सेवा करावी. हे 2 अध्याय आवर्जून गुरुपौर्णिमेपर्यंत नक्की वाचावे. 14वा अध्याय वाचण्याचे फायदे, 14वा अध्याय पठण करण्याचं महत्त्व. 14वा अध्याय आपण जर पठण केला तर आपल्याला त्याचा काय लाभ होतो. 14व्या अध्यायामध्ये दत्त महाराजांनी आपल्याला आलेली अचानक उद्भवलेली संकटं, हितशत्रूंचा नाश किंवा आपल्या प्रापंचिक अडचणी, जर आपल्याला प्रदीर्घ आजार असतील किंवा अकाली मृत्यूयोग असेल, ह्या सर्वांचं निवारण होऊन आपल्याला गृहसौख्य, समृद्धी आणि समाधान प्राप्त होण्याचा आशीर्वाद अध्याय 14व्याच्या पठणाने आपल्याला दत्त महाराजांनी दिलेले आहेत.
या 14व्या अध्यायाच्या पठणाने आपल्याला नक्कीच दैवी कृपेचा अनुभव मिळतो. तसेच आपल्या आयुष्यामध्ये नकारात्मकता जी असते ना, त्या नकारात्मकतेपासूनही आपलं संरक्षण होतं, आपल्या आध्यात्मिकमध्ये वाढ होत असते. तसेच आपली मानसिक क्षमताही यामुळे प्रबळ होते आणि आपण साहजिकच आपलं मन शांत आणि संयमी झाल्यामुळे आपण आपले निर्णयही व्यवस्थित घेत असतो. एक आंतरिक शांतता आपल्याला या पठणामुळे लाभते. अत्यंत सामर्थ्य या अध्यायामध्ये आहे. आपल्यावरील संकट दूर करण्याचं सामर्थ्य या अध्यायामध्ये आहे. या अध्यायातच दत्त महाराजांनी त्यांच्या नृसिंह अवतारामधील कार्यामध्ये त्यांनी त्यांच्या प्रिय शिष्याचं म्हणजे सायन देवाचं संरक्षण केलं होतं. यवनापासून त्यांचा वध होण्यापासनं दत्त महाराजांनी त्यांना वाचवलं होतं. आणि हाच अध्याय आपण पठण केल्याने आपल्याही आयुष्यातील आकस्मिक येणारी अडचणी खरंच दूर होतात. हा अत्यंत प्रभावी असा अध्याय आहे. याचं पठण नक्की करा. 30 जूनपासून ते 10 जुलैपर्यंत 11 दिवसांची ही सेवा नक्की करा. तसेच दुसरा अध्याय म्हणजे 18वा अध्याय. हा अध्याय तर प्रत्येकाची मनोकामना पूर्तीसाठी अत्यंत प्रभावी आहे, कारण या अध्यायाच्या पठणाने आपल्या आर्थिक अडचणी दूर होऊन आपल्याला जर दारिद्र्य असेल तर ते 18 विश्व दारिद्र्याचं निरसनसुद्धा या 18व्या अध्यायाच्या पठणाने नक्कीच दूर होतं. सगळ्या आर्थिक अडचणी दूर होऊन गुरूंच्या कृपाप्रसादाने आपल्याला आपला जर व्यवसाय असेल त्यामध्ये यश मिळतं. जर आपल्याला नोकरी नसेल तर नोकरी मिळेल. अर्थप्राप्तीचे वेगवेगळे मार्ग आपल्याला मोकळे होतात. तसेच लक्ष्मी जर स्थिर नसेल तर लक्ष्मीही स्थिर होण्यास मदत होते. घरात सुख, शांती, समाधान आणि समृद्धी नक्कीच नांदते. कर्ज असेल तर कर्जमुक्तीही होण्यास नक्कीच मदत होते. हो, पण त्यासाठी आपल्याला कष्टही करणं तितकंच गरजेचं आहे. नुसतं अध्याय पठण केल्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत नाही. त्यासाठी साहजिकच आपल्याला कष्ट करणे ही कर्मप्राप्त आहे. त्यामुळे कष्टांसोबतच या सगळ्या उपायांची जर आपण सांगड घातली तर आयुष्यात नक्कीच कल्याण होत असतं. आणि 18व्या अध्यायाच्या पठणाने तर आयुष्यामध्ये खरंच दारिद्र्य दूर झालेलं आहे. कारण का त्यामध्येच 18व्या अध्यायामध्येच नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी एका गरीब ब्राह्मणाचं दारिद्र्य घालवलं होतं. ज्या ब्राह्मणाच्या घरी खाण्यासाठी काहीही नसायचं, 18 विश्व दारिद्र्य त्या ब्राह्मणाच्या घरात होतं. त्या ब्राह्मणाला महाराजांनी त्यांच्या घरी जाऊन तुझ्या दारिद्र्याचं निरसन होईल आणि तुझ्या घरी लक्ष्मी अखंड नांदेल, हा आशीर्वाद दिला. आणि खरंच महाराजांनी तो दिलेला आशीर्वाद त्यांना फळाला आला आणि त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर झाली आणि त्यांचं 18 विश्व दारिद्र्य होतं ब्राह्मणाचं, ते दूर झालं. दुःखाचे दिवस संपले आणि तो ब्राह्मण सुखाने गुरुकृपेच्या आशीर्वादाने सुखाने आयुष्य जगायला लागला. हे 18व्या अध्यायाचं महत्त्व आहे आणि ही 18व्या अध्यायाची फलश्रुती आहे की आपण जर यांचं पठण केलं तर आपल्या आयुष्यात या सकारात्मक गोष्टी नक्कीच घडतात. गरज असते ती फक्त आपल्या विश्वासाची आणि श्रद्धेची. हे दोन्ही अध्याय अत्यंत प्रभावी आहेत. 14व्या अध्यायामध्ये संकट निरसन होऊन आपल्या आयुष्यातील गंडांतर टळून आपल्या आयुष्यातील जे काही हितशत्रू असतील, आपले खूप जुने आजार असतील, प्रापंचिक अडचणी असतील, ह्या सगळ्यातनं मार्ग आपल्याला गुरुचरित्रातील या 14व्या अध्यायाच्या पठणाने नक्कीच मिळतात. तसेच 18व्या अध्यायाच्या प्रभावाने पण 18 विश्वदारिद्र्य दूर होऊ शकतं. फक्त विश्वास तितकाच महत्त्वाचा आहे आणि कष्टही तितकेच महत्त्वाचे आहेत आणि आपले कर्मही तितकेच प्रामाणिक असायला हवेत. 30 जून ते 10 जुलैपर्यंत ही सेवा करा. संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर अर्थातच मांसाहार वर्ज्य, परान्न वर्ज्य आणि ब्रह्मचर्याचे पालन. याला पूजे मांडणीची गरज नाही आहे, पण संकल्प करून दत्त महाराजांना आपली इच्छा सांगून ह्या दोन अध्यायांचं पठण करावं. जर संकल्पयुक्त सेवा करायला जमत नसेल तर साहजिकच फक्त पठण करावं, पण पठण करत असतानाही मांसाहार वर्ज्य करावा. कारण का मांसाहार जर आपण वर्ज्य केला तर आपल्यातली तामसी वृत्ती कमी होते. अनुभव घ्या तुम्ही, जर मांसाहार जर केला नाही ना तर आपल्यातला जो तामसीपणा असतो, तो चिडचिडेपणा असतो ना, तो नक्कीच कमी होतो. आणि मांसाहार जर केलं ना तर आपल्या शरीरामध्येही काही गोष्टींचे फरक जाणून येतात आणि काही व्याधी पण कमी झालेल्या दिसतात. खरंच मांसाहार बंद करून बघा, बऱ्यापैकी अनुभव जाणून येईल. तामसीपणा तर कमी झालेला नक्कीच दिसेल, कारण का मांसाहारामुळे आपल्यामध्ये तामसीपणा जागृत होत असतो. त्यामुळे मांसाहार करू नये आणि सेवेमध्ये तर मांसाहार करूच नये. जर ही सेवा करणार असाल, पठण करणार असाल तरीही मांसाहार करू नका आणि संकल्पयुक्त करणार असाल तर साहजिकच करायचाच नसतो. तीन गोष्टींचे नियम नक्कीच असतात. ज्यांना संकल्पयुक्त सेवा करायची असेल त्यांनी संकल्पयुक्त सेवा करा, ज्यांना नसेल जमत त्यांनी नक्की नक्की पठण करा. आणि जर हे दोन ग्रंथ तुम्हाला कुठे दत्त मंदिरामध्ये किंवा औदुंबराच्या झाडाखाली बसून म्हणता येत असेल तर खूप छान आहे. कारण औदुंबराच्या वृक्षाखाली बसून, औदुंबराच्या छायेत बसून जर या अध्यायांचं पठण केलं तर एका पठणाचं पुण्य हे 100 पटीने मिळत असतं.
त्यामुळे औदुंबराच्या वृक्षाखाली जर बसून तुम्हाला या दोन ग्रंथांचं, या दोन अध्यायांचं पठण जर करता येत असेल तर आवर्जून करा. खूप छान अनुभव येतो औदुंबराच्या झाडाखाली पठण केल्याने किंवा औदुंबराच्या झाडाखाली कुठलीही दत्त महाराजांची सेवा केल्याने ना खूप छान अनुभव येत असतो. त्यामुळे नक्की हे दोन अध्यायांचं पठण करा आणि आयुष्यामध्ये सकारात्मकता घेऊन या आणि दत्त महाराजांचा, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. खूप साधी सोपी सेवा आहे, आवर्जून करा. आपल्या गुरूंच्या चरणी दृढतर विश्वास आणि अतूट श्रद्धा ठेवून आपल्याला प्रत्येक सेवा करायची असते. त्यामुळे विश्वास, श्रद्धा, कर्म, कष्ट ह्या सगळ्या गोष्टी प्रामाणिक असायला हवे. आपण जर ह्या सगळ्या गोष्टी प्रामाणिक ठेवल्या ना तर देव स्वतःहून आपल्याला मदत करायला येतो. त्यावेळेला आपल्याला आवाज द्यायचीही गरज लागत नाही, कारण का आपले कर्मच आपल्याला आपल्या देवापर्यंत घेऊन जातात आणि आपण अडचणीत असलो की देव आपल्या कर्मामुळेच आपल्याकडे धावत येत असतो. त्यामुळे कर्म प्रामाणिकच ठेवा. कुठल्याही संकटात देवाला बोलवायची गरज पडत नाही, ते स्वतःहून येतात. आणि जी मिळेल ती सेवा आपण करत राहावं, कारण का खरंच हल्लीच्या धकाधकीच्या आयुष्यात आपल्याला सगळ्या सेवा करायला नाही जमत. त्यामुळे जी छोटी सेवा आहे, जी जमत असेल ती सेवा करावी, फक्त श्रद्धेने आणि मनापासून करावी. हा करतोय तो करतोय म्हणून नाही करावी, आपल्याला जमतंय तशीच करावी, आपल्याला झेपेल तशीच सेवा करावी, फक्त मनापासून करावी, श्रद्धेने करावी. आपल्याला त्याचे अनुभव नक्कीच येत असतात. त्यामुळे गुरुपौर्णिमेपर्यंत जी जमेल ती सेवा करा, नाहीच काही जमलं तर नक्कीच नामस्मरण करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.